नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलं होतं बाजारात?
बाजारात मग आटपाडी आणली ती बकरी.
बकरी आणली ते किती आहेत काय?
बकरी बे 7 आहे ती.
हा. 7 आहे ते.
हा.
कशी मागायला लागलेत काय?
बकरी मागते ती 14.5 न.
14.5 ना.
हा.
मग आपली अपेक्षा काय आहे तुमची?
आपली अपेक्षा आहे 15.25, 15.5 यावं.
म्हणजे 15.25, 15.5ची अपेक्षा आहे म्हणायची तुमची.
हा, हे साधिक शेट मागते या 14.5 न.
14.5 ना.
हा.
म्हणजे आपलं व्यापार आहे ती काय?
हा, ये परत ते.
म्हणजे कायम माल खरेदी विक्री असतो म्हणा त्यांच्याकडे.
हा, कायम ह्यांनाच देतोय, पण आता काय चिंगून मागायला लागली ती, काय करायचं?
हां
नाही हो शेठ.
हां. बरं शेठ, आपला जरा मोबाईल नंबर सांगा जरा ये जरा.
माझा होय 9765752001.
तर मित्रांनो, हे आपले व्यापारी आहेत.
नाही
जर कोणाला बकरी वगैरे जर विकायची असतील तर यांचा आपण मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यावर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपल्याला बकरी वगैरे विकू शकता तुम्ही.
नाही हो शेठ,
एक काढून देताय का बारकं?
एक नाही, ह्याच आहे सगळे. ही काढून.